नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
काय तोडलेलं आहे?
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
मी पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे, MIDC police Thane. दिनांक 30/4/2000 रोजी 12 ते 1च्या दरम्यान टोकी शिवारात मोठा दरोडा पडला होता. त्याची माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ या ठिकाणी ते आमच्या MIDC police स्टेशनला जे DO अधिकारी होते API Gite sir यांना तात्काळ त्या दरोड्याच्या ठिकाणी पाठविलं. त्यांनी सदरची पाहणी करून आम्हाला सर्वांना माहिती दिली. त्यानंतर लागलीच मी आणि CP sir आम्ही सदर घटनास्थळी आम्ही पोहोचलो. घटनास्थळी पाहणी केल्यानंतर आमच्या लक्षात आलेल्या गोष्टीवरून आम्ही तात्काळ श्वान पथकाला माहिती दिली. श्वान आणि फिंगरप्रिंट यांना सर्व माहिती दिल्यानंतर लागलीच श्वान टिपू, जो श्वान टिपू आणि त्याचे हँडलर्स जवळकर आणि तनपुरे हे त्या ठिकाणी त्यांना घेऊन आले आणि त्यांनी आम्ही ज्या त्या ठिकाणी ज्या पडलेल्या वस्तू होत्या, ज्यांनी आरोपितांनी जे वापरलेले बांबूचे लाठी होती, त्या लाठीने त्या फिर्यादीस, त्याच्या मुलास आणि इतर त्या ठिकाणची त्यांची फॅमिली वगैरे यांना जी मारहाण केली होती, ती मारहाण करून तो बांबू त्या ठिकाणी फेकून दिलेला होता. तर सदरच्या बांबूबाबत आम्हाला सांगितलं या बांबूने मारण्यात आलेला आहे. तर त्यांना आम्ही डिटेल चौकशी केली की हा बांबू तुमचा, शेतीचा वापरणारा बांबू तुमचा आहे किंवा कसे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा आमच्याकडे बांबू नाही आहे, हा त्या आरोपीचा बांबू आहे. त्यावरून आम्ही श्वान टिपू श्वान यांना त्यांचा त्या हँडलर मार्फतीने त्यांना सेंड देण्यात आला. सेंड दिल्यानंतर ज्या दरोडेखोरांनी दरोडा टाकला त्या दरोडेखोराच्या यामध्ये त्यांनी या फिर्यादी त्यांच्या मुलाला आणि इतर ठिकाणी मारहाण केलेली असल्यामुळे त्या ठिकाणाहून रोख रक्कम आणि सोन्याचे दागदागिने असा जवळपास 5,47,000चा माल त्यांनी या ठिकाणावरून चोरून घेऊन लंपास केलेला होता. आणि त्याच्यानंतर गावातून त्यांच्या यांना मुलाला फोन केला तर गावात राहणारा टोकी गावात त्यांचा मुलगा अभ्यासासाठी जात असतो, त्यांना फिर्यादीने फोन केल्यामुळे तो गावातून काही इतर मुलं घेऊन येतात. त्या गाडीचे मोटरसायकलचे लाईट दिसताच त्या ठिकाणी दरोडेखोरांनी पळ काढला. पळ काढल्यानंतर हे त्यांचे मुलं, फिर्यादीचा मुलगा, इतर जे मुलं होते ते त्या ठिकाणी आलेले, त्यांनी ते कोण्या दिशेने गेले ते बघितले आणि त्यांचा पाठलाग करायचा प्रयत्न केला, परंतु ते आरोपी लवकर फरार झालेले होते, त्याच्यामुळे ते सापडले नाही आहेत. परंतु त्यांनी सांगितले की या दिशेने असे असे आरोपी पळून गेले, अशी आम्हाला प्राथमिक माहिती त्यांनी दिल्यानंतर आम्ही श्वानच्या मदतीने त्या ठिकाणी जे लाठी आणि इतर जे काही साहित्य सापडलेलं होतं आरोपीचं, त्याचा आम्ही त्यांना सेंट दिल्यानंतर आरोपी ज्या दिशेने पळून गेलेले होते त्याच दिशेने श्वानांनी मार्ग काढून जे आरोपी होते त्या आरोपीच्या घरी डायरेक्ट श्वान त्या ठिकाणी गेला. जवळपास 6 ते 7 किलोमीटर कंटिन्यू श्वान त्यांच्या श्वानाने वास घेतलेल्या मार्गाने, जे आरोपी ज्या मार्गाने गेलेत त्या मार्गाने तो डायरेक्ट त्या ठिकाणी पोहोचला. त्या ठिकाणी बाकी आमचे अधिकारी कर्मचारी आम्ही सदर ठिकाणी पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी बघितलं असता जो या ठिकाणी बांबू वापरला त्याच प्रकारचे त्या ठिकाणी बरेचसे बांबू पडलेले आम्हाला लक्षात आले. नंतर श्वानाने त्या जे घर दाखवलेलं ते एक पत्र्याचं शेड मारलेलं घर होतं, परंतु ते पत्र्याचं शेड लॉक लावलेलं स्थितीत आम्हाला मिळून आलं. नंतर श्वानाने परत त्या ठिकाणाहून दुसरीकडं ज्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी काही जे आरोपी राहत होते त्या ठिकाणी परत तो श्वान त्या ठिकाणच्या इतर ठिकाणी तो आरोपी ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी जे आपल्याला आरोपी राहत होते ते आम्ही त्यांना चौकशी करून ताब्यात घेतलं आणि जवळपास रात्री 1 वाजता दरोडा पडलेला. आम्ही सकाळी 6 वाजेपर्यंत त्याला उघड सदरचा दरोडा 6 वाजेपर्यंत आम्ही पूर्ण उघडकीस आणला आणि आरोपी.
जवळपास 6 तासाच्या आत एवढा मोठा दरोडा आम्ही तात्काळ माझे जे सहकारी अधिकारी जे आहेत, मनोज शिंदे साहेब, गीते साहेब, पाटोळकर साहेब, जाधव साहेब आणि इतर जे कर्मचारी यांच्या मदतीने आम्ही तात्काळ आणि श्वानाच्या मदतीने आणि त्यांच्या हँडलरच्या मदतीने आम्ही सदरचा गुन्हा 6 तासाच्या आत ओपन केलेला आहे. यासाठी आम्हाला माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण कुमार साहेब, प्रवीण पवार साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. तसेच आमचे DCP Bagate साहेब यांनी सुद्धा आम्हाला सदर दरोड्याबाबत मार्गदर्शन केलं. त्यांच्या मार्गदर्शनाच्या आधारे आम्ही आणि आमचे जे ACP साहेब आहेत, सानप सर, हे स्वतः माझ्यासोबत कंटिन्यू जसा दरोडा पडला ते पाहणी करण्यापासून ते दरोडा ओपन करण्यापर्यंत ते माझ्यासोबत होते. आम्ही या वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली हा 6 तासाच्या आत दरोडा उघडकीस आणला. त्यातील जे आरोपी आहेत ते आम्ही ही तात्काळ अटक करून त्यांना पोलीस कस्टडीसाठी न्यायालयात हजर केल्याने दिनांक 5/5/2025 पर्यंत माननीय न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे. त्या पोलीस कस्टडीच्या आधारे आम्ही आता पोलीस कस्टडीच्या आधारे आम्ही त्यांच्याकडून जो गेलेला माल हा रिकव्हर करण्याचा प्रयत्न करतो आणि इतर जे आरोपी आम्हाला जे पाहिजेत आरोपी आहेत ते फरार आहेत, त्यांच्याकडे काही गुन्ह्यातील माल गेला असल्याची माहिती मिळालेली आहे. त्याच्यामुळे ते सदरचे आरोपी आम्हाला अटक करणं गरजेचे आहे. त्यासाठी आम्ही बरेच क्राईमचे असो आमचे काही आम्ही पथक नेमलेले आहेत. माननीय वरिष्ठाच्या अधिकाराप्रमाणे, आदेशाप्रमाणे आणि मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही ते पथक नेमले आणि ते पथक नेऊन आम्ही त्यांना लवकरात लवकर अटक करीत आहोत आणि बाकी राहिलेला गुन्ह्यातील आरोपीचा गेलेला माल आम्ही रिकव्हर करत आहोत.
किती आरोपी अटक आहे आणि गुन्ह्यात किती आरोपी आहेत?
आमच्याकडं जवळपास 7 आरोपी आम्ही आता अटक केलेले आहेत. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार 10 ते 12 आरोपी असू शकतात, परंतु आम्ही आत्ता सध्या 7 आरोपी अटक केलेले आहेत. इतर आरोपी जे काही जे मिळतील ते आम्ही तात्काळ त्यांना अटक करून गुन्हा पूर्णपणे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.